ब्रेकिंग न्यूज आली आहे. वाडा तालुक्यातील नेहरोली गावात एकाच घरातील तिघांचे कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने खळबळ माजली आहे. आई आणि तिच्या मुलीचा बंद पेटीत तर वडिलांचा बाथरूममध्ये मृतदेह आढळून आला. जवळपास 12 दिवसांपासून संपर्काच्या बाहेर असलेल्या या कुटुंबाचे अशा पद्धतीने मृतदेह आढळल्याने ही हत्या असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मूळचे गुजरात येथील असलेले मुकुंद बेचरदास राठोड वय वर्षे 75, कंचन मुकुंद राठोड वय वर्षे 65 आणि मुलगी संगीता मुकुंद राठोड वय वर्षे 45 हे कुटुंबीय नेहरोली या गावात 20 वर्षांपासून राहत होते. 18 ऑगस्टपासून हे कुटुंब संपर्काच्या बाहेर असल्याने राजकोट येथे फॅब्रिकेशन व्यवसाय करत असलेला त्यांचा मुलगा सुहास शोध घेण्यासाठी नेहरोली येथे आला होता. मात्र नेहरोली येथील घरात बाहेरून कुलूप असल्याने कुटुंब आजारी तर नाही ना या आशेने आजूबाजूचे सर्व दवाखाने सुहास यांनी तपासून पाहिले. आपल्या कुटुंबाचा कुठेही शोध लागला नसल्याने अखेर घरातील काही कागदपत्रे काढण्याच्या उद्देशाने कुलूप फोडले व यावेळी घरातील दृश्य बघून त्याच्या पायाखालची वाळू सरकली. आई आणि मुलीचा मृतदेह एका बंद पेटीमध्ये आढळून आला तर वडिलांचा मृतदेह बाथरूममध्ये पडलेला त्यांना दिसला. अनेक दिवसांपासून मृतदेह या ठिकाणी पडल्याने ते कुजलेल्या अवस्थेत होते. मृतदेहांचा बाहेर वास येऊ नये म्हणून या उद्देशाने बहुधा मृतदेहांवर जाड गाद्या देखील टाकण्यात आल्या होत्या. तात्काळ या घटनेची वाडा पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सध्या वाडा पोलीस घडलेल्या घटनेचा तपास करत आहेत. आपल्या कुटुंबियांची हत्याच झाल्याचा संशय सुहास याने व्यक्त केला आहे. तर या संपूर्ण घटनेबाबत स्थानिक गावकऱ्याने काय सांगितले पाहूया.
साधारणतः एक 25 वर्षापासून इथे वास्तव्याला आहेत ते. मूळतः फॅमिली ती गुजरातची आहे. 25 वर्षानंतर त्यांचा बिझनेस होता, त्या बिझनेसच्या ह्याच्यामध्ये ते इथे स्थानिक झाले. त्यांच्यासोबत त्यांचे जे तीन मुलं, एक मुलगी आणि ते दोघं नवरा बायको असं कुटुंब राहत होतं. पण मुलं स्थलांतरित आहेत, एक गुजरात आणि एक वसईला आहे. आणि इथे सध्या स्थितीमध्ये ते स्वतः, त्यांची पत्नी आणि एक मुलगी असे तिघंजणं राहत होते. आणि नुकताच त्यांचं जरा आजारपण वाढल्यामुळे, मुलं बाहेर असल्यामुळे ते तिघंजणं इथे गुण्यागोविंदाने राहत होते. आता अचानक त्यांच्या मुलाचा इथे आजूबाजूच्या शेजाऱ्यांना फोन आला की मी आलोय. तो गुजरातला होता. मग वडिलांचा फोन लागत नाही ते 10 ते 12 दिवसापासून. मग त्याला थोडा संशय आला की बाबा नक्की काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, म्हणून त्यांनी इथे येऊन बघितलं तर घराचं लॉक लावलेलं होतं. पण घरामधून स्मेल येत असल्या कारणाने त्याने आजूबाजूला सगळ्यांना बोलून लॉक तोडलं. लॉक तोडल्यानंतर आतमध्ये जाऊन बघितलं तर बिछाण्यामध्ये गादीमध्ये गुंडाळून असलेली बॉडी त्याच्या निदर्शनात आली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी पोलिसांना कळवून ते संबंधित अधिकारी आल्यानंतर आजूबाजूच्या रूम चेक केल्या, लॉक तोडले. त्यानंतर तिथल्या असलेल्या एका पेटीमध्ये त्यांची पत्नी आणि मुलीचा मृतदेह गोदड्या आणि गादीच्या खाली दाबून ठेवलेला पोलिसांना आढळला.
याबाबत काय आता तुमची भूमिका आहे गावकऱ्यांनी?
अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये भरपूर दहशतीचं वातावरण झालेलं आहे या गोष्टीमुळे की तीन तीन मृतदेह भेटले आणि याच्यामागे नक्कीच काहीतरी कारण असावं किंवा काहीतरी गुन्हा घडलेला आहे, मोठा गुन्हा की जो तालुक्यामध्ये अजूनपर्यंत कधी निदर्शनात पण नाही आला. त्याच्यामुळे सगळेजण भीतीच्या वातावरणामध्ये आहेत. याचा लवकरात लवकर पोलिसांनी छडा लावून आरोपींना पकडावं किंवा त्या घटनेमागचं कारण सगळ्यांच्या निदर्शनात आणून द्यावं, ही भीती घालवावी अशी इच्छा आहे.